पाणीपुरी भाजी आणा
तर आजचा व्हिडिओ सुरुवात करायला आहे ना खूप उशीर केलेला आहे, म्हणजे रात्रच झालेली आहे तेव्हा सुरुवात केलेली आहे.
तुला
आज काही व्हिडिओच काढला नाही सकाळी. आणि गेलो होतो पाणीपुरी वगैरे खाऊन आलो मस्तपैकी. साहेब म्हणले आल्यापासून कुठं आपण बाहेर गेलो नाही काय नाही, तर म्हटलं चला मग आज जाऊ, कारण उद्या ते गावाला जाणार आहेत, मी पण जाणार आहे, पण मी रिटर्न पाठीमागे येणार आहे आणि हे तिथंच थांबणार आहेत. तर म्हटले चला आपण पोरं ना आपण पुढे गेलो नाही, मग गेलो पाणीपुरी वगैरे खाऊन आलो आणि भाजीपाला घेऊन आलो थोडंसं. साहेबांना मेथीची भाजी आवडते ना,
कसली मेथी ते धनिया पावडर कोथिंबीर
असाच आहे तिथं पण तसंच होता, मोठालेच येतात आता पावसामुळे वाढलेली असं. तर मेथीची गड्डी ना किती तीसला दोन भेटल्या तसं आहे ना. आणि जिथं आम्ही पाणीपुरी खाल्ली का तिथं विचारली होती तर तीस रुपये गड्डी आहे ना हो, एक एक गड्डी तीस रुपयाला होती.
हा तीसला होती, पण ती मोठ्या पानाची होती, लहान लहान.
आणि ही गावरान आहे. तर चांगली मेथीची चांगली भाजी भेटली. आणि धनिया पत्ताच्या पण दोन गड्ड्या आणल्या. मी पण धनिया पण विचारला होता तर वीस रुपये सांगितलं आणि तिथं मला पंधराला दोन गड्ड्या दिल्या. तर आलोय आता भाजी निवडायची, स्वयंपाक वगैरे केलेला आहे, पण फक्त पाणीपुरी खायची होती म्हणून बाट बाहेर गेलो होतो आम्ही. का
आणि भैयानी तिखट आली पाणीपुरी खाल्ली आणि त्याला गुचकीच लागली.
हम्म रोशन म्हणला तिखट पाणीपुरी खायची आणि त्याला गुचकीच लागली,
नाही, त्याला नव्हती खायची, मला खायची.
तुला खायची होती
त्याने माझ्या प्लेटीतून उचलली
असं असं
का उचलली म्हणून तिला एस पी डी पी खायची होती म्हणून.
होय ग. तर चला,
आणि त्याची एस पी डी पी खाताना मला म्हणतोय, तू फक्त आता दोनच खा, बाकीचे मला खाऊ नको. आणि माझ्या प्लेटमधून त्याने तीन उचलली.
तर साहेबांची सुरुवात पण झाली भाजी निवडायला,
भाजी खायची मला आता
कारण त्यांची भाजी आवडीची ना म्हणून पटकन निवडायला बसल्यात. मी सकाळी करणार, ब्रेकफास्टला करते सकाळी, जायच्या अगोदर खाऊन जासान.
सकाळी कर.
आणि याच्या वड्या करणार आहे, कोथिंबीरीच्या वड्या करणार आहे. आता वड्या त्या कधी आम्ही निवांत करू,
निवांत खराब नका करू.
तुम्हाला खायचे असलं तर थांबा. हा होय हो.
हम्म? करेन ना आमच्या आई वड्या बिड्या करते.
तर कानातले घातले ना खूप कान दुखतात, काय प्रॉब्लेम झालाय काय माहित. तर बघू आता उद्या ते मी ना पहिली सुई धागा कानातले घालायची, त्या कानातल्याने मला कधी काय त्रास नाही झाला. जर उद्या साहेबांनी जर ते कानातले केले ना तर मग मला वाटतं तेच कानातले करावं, कारण लय कानात दुखतात आता.
उद्या नाही जायचं शिर्डीला पण आपल्याला.
नाही जायचं तुम्ही तर म्हणले होते.
आणि
चला निवडू त्या भाजी, नाही तर लगेच खराब व्हायला सुरुवात होते.
ते आपलं करा.
तर चला आत्ता आहे ना मस्त गवारीची भाजी केलेली आहे आणि भात बनवला आहे, चपाती बनवलेली, रश्श्याची गवारीची भाजी केलेली. कर दादा, दादाला आवडते तशी.
याला दाखवूया.
आणि उद्या जायचंय गावाला, सकाळी लवकर जायचंय. किती वाजता निघतोय, किती वाजेपर्यंत निघायचो? नऊ वाजेपर्यंत.
नऊ वाज नऊ
नऊ वाजेपर्यंत निघू गावाला जायला.
आरामशीर जाऊ.
हम्म तर उद्या लय मोठा प्रोग्राम आहे, व्हिडिओत कळेल तुम्हाला. <laughs> आईचं हो.
हा पहिलाच उल्लेख केला. <laughs>
तर जावायचा जावायला मोठा बेत केलेला आहे, सासूबाईंनी तयारी करून ठेवलेली आहे. बघू आता काय बेत येते आणि एकदम भारी बेत आहे.
काय ते.
तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता मी भाजी निवडते बरं का. Bye bye.